प्रेक्षक हो, नमस्कार. THE STATE या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ranjeetsingh naike nimbalkar यांचा पराभव मात्र राजकीय वजन वाढले या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. ranjeetsingh naike nimbalkar यांचा लोकसभा निवडणुकीत जरी पराभव झाला असला तरी सुद्धा खासदार म्हणून त्यांनी केलेलं 5 वर्षातील काम असो अथवा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, महाराष्ट्र भाजपचे नेते विद्यमान उपमुख्यमंत्री devendra fadnavis, त्याचबरोबर चंद्रशेखर बावनकुळे यांच्याशी निंबाळकर यांचे सलोख्याचे राजकीय संबंध आहेत. आणि विशेष करून devendra fadnavis यांच्या मर्जीतील नेते म्हणून किंवा जवळचे नेते म्हणून निंबाळकर यांना ओळखलं जातं. 2024च्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाकडून madha loksabha मतदारसंघामधून उमेदवारीसाठी प्रामुख्याने दोन नावे चर्चेत होती. यामध्ये प्रामुख्याने ranjeetsingh naike nimbalkar आणि dhairyashil mohite patil. dhairyashil mohite patil यांचा ranjeetsingh naike nimbalkar यांच्या उमेदवारीला विरोध होता, परंतु mohite patil यांचा विरोध डावलून आणि भविष्यातील राजकारणाचा विचार करून devendra fadnavis यांनी निंबाळकर यांच्या पारड्यात आपलं मत टाकलं. म्हणजेच निंबाळकर यांना madha loksabha मतदारसंघातून भारतीय जनता पक्षाचं तिकीट दिलं. अर्थातच निंबाळकर यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर mohite patil यांनी आपली भूमिका बदलली आणि एकंदरीत पक्षच बदलला. mohite patil घराण्यामधून dhairyashil mohite patil यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी घेतली. अटीतटीच्या लढतीत जरी dhairyashil mohite patil विजयी झाले असले तरी सुद्धा ranjeetsingh naike nimbalkar यांना सुद्धा लोकसभा निवडणुकीत 3 विधानसभा मतदारसंघामध्ये मताधिक्य मिळालेलं आहे. जरी ते मताधिक्य मोठं नसलं तरी सुद्धा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीनं ते मताधिक्य अत्यंत महत्त्वाचं आहे. सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये 4 ते 4.5 हजाराचं मताधिक्य ranjeetsingh naike nimbalkar यांना मिळालं. मागील लोकसभा निवडणुकीत, सॉरी मागील विधानसभा निवडणुकीत शहाजी बापू पाटील यांचा केवळ 700 मतांनी सांगोला विधानसभा मतदारसंघामध्ये विजय झालेला होता. त्यामुळं या निवडणुकीत सांगोल्यामध्ये शहाजी बापू पाटील यांना किंवा शहाजी बापू पाटील यांच्या दृष्टीने ranjeetsingh naike nimbalkar यांना मिळालेले मताधिक्य हे शहाजी बापू पाटील यांच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण सांगोल्यामध्ये देशमुख बंधूंनी mohite patil यांच्यासाठी प्रचार यंत्रणा राबवली होती, परंतु तरीसुद्धा ranjeetsingh naike nimbalkar यांना सांगोल्यामध्ये मताधिक्य मिळाले. माण खटाव विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार jaykumar gore यांनी जवळजवळ 23,000पेक्षा अधिक मताधिक्य ranjeetsingh naike nimbalkar यांना मिळवून दिलं. विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने भारतीय जनता पक्षासाठी आणि एकंदरीत jaykumar gore यांच्यासाठी हे मताधिक्य फायदेशीर ठरणार आहे. त्याचबरोबर स्वतः ranjeetsingh naike nimbalkar यांच्या phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांनी जवळजवळ 16,000च्या आसपास मताधिक्य मिळवलं. अर्थातच हे मताधिक्य जरी कमी वाटत असलं तरी सुद्धा ज्या पद्धतीनं राजे गटाकडून ranjeetsingh naike nimbalkar यांच्या विरोधात प्रचार करण्यात आला आणि एकंदरीत त्यामुळे त्यांचं मताधिक्य घटलं, मात्र 2019च्या तुलनेत phaltan विधानसभा मतदारसंघात ranjeetsingh naike nimbalkar यांचं मताधिक्य कित्येक पटीनं वाढलेलं आहे. कारण 2019 मध्ये केवळ 1200 मतांचं लीड हे phaltan विधानसभा मतदारसंघातून ranjeetsingh naike nimbalkar यांना मिळालेलं होतं. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा तसेच येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आपल्याला phaltan विधानसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्ष विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्यात अटीतटीचा सामना पाहायला मिळू शकतो. एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाकडं जी ताकदवार नेते मंडळी आहेत ती सर्व नेते मंडळी खरं तर काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या पक्षामधून आलेली आहेत. 2014 नंतर पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाने चांगल्या पद्धतीनं शिरकाव केलेला आहे. पश्चिम महाराष्ट्र हा शरद पवार यांचा बालेकिल्ला मानला जातो. शरद पवार यांच्या राजकारणाला विरोध करणाऱ्या नेते मंडळींना भारतीय जनता पक्षामध्ये चांगल्या पद्धतीनं स्थान मिळालेलं आहे. ranjeetsingh naike nimbalkar हे शरद पवार यांचे प्रखर विरोधक म्हणून ओळखले जातात. त्याचबरोबर भविष्यातील राजकारणाचा विचार करता पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचा जनाधार कायम ठेवण्याच्या दृष्टीने देवेंद्र फडणवीस हे गेल्या 10 वर्षामध्ये आपले राजकीय डावपेच टाकत आहेत. 5 वर्ष त्यांनी मुख्यमंत्री म्हणून काम केलेलं आहे. त्याचबरोबर गेले 2-2.25 वर्ष ते उपमुख्यमंत्री म्हणून काम करत आहेत. परंतु या त्यांच्या कार्यकाळामध्ये त्यांनी पश्चिम महाराष्ट्रामध्ये विशेष लक्ष घातलेलं आहे आणि पश्चिम महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाचे जे नवीन नेतृत्व आहे, त्या नवीन नेतृत्वाला त्यांनी राजकीय ताकद देण्याचा प्रयत्न केलेला आहे. गेल्या 5 वर्षामध्ये ranjeetsingh naike nimbalkar यांना मोठ्या प्रमाणामध्ये राजकीय ताकद देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं आहे. madha loksabha मतदारसंघामध्ये जी विविध विकास कामे ranjeetsingh naike nimbalkar यांनी केली, त्या बहुसंख्य विकास कामांचं उद्घाटन देवेंद्र फडणवीस यांनी केलं. madha loksabha मतदारसंघामधून निंबाळकर यांना निवडून आणण्यासाठी स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी प्रयत्न केले. विविध madha loksabha मतदारसंघातील विविध विधानसभा मतदारसंघात ranjeetsingh nimbalkar यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी प्रचारसभा घेतला. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी phaltan विधानसभा मतदारसंघात निंबाळकर यांच्यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी खरं तर प्रचारसभा घेतली. एकंदरीत ranjeetsingh naike nimbalkar हे देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सहकारी म्हणून गेल्या 5 वर्षामध्ये पुढे आलेले आहेत. त्यामुळं येणाऱ्या काळात भारतीय जनता पक्षाला पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपला दबदबा कायम राखायचा असेल, पश्चिम महाराष्ट्रामधून त्यांना आमदार जर चांगल्या पद्धतीनं निवडून आणायचे असतील तर त्यांना नेत्यांना राजकीय ताकद देणं गरजेचं आहे. नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा सत्तेवरती आलेले आहेत. केंद्रात जरी NDA आघाडीचं सरकार बनत असले तरी सुद्धा प्रधानमंत्री पद हे भारतीय जनता पक्षाकडे आहे. त्यामुळं केंद्रातील सरकार आणि एकंदरीत नरेंद्र मोदी प्रधानमंत्री असल्यामुळं त्याचा फायदा येणाऱ्या काळात हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये किंवा एकंदरीत ranjeetsingh naike nimbalkar असतील, jaykumar gore असतील, अशा नेत्यांना करून देण्याचं काम हे देवेंद्र फडणवीस नक्कीच करतील. कारण लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रात भारतीय जनता पक्षाला मोठा धक्का बसलेला आहे. केवळ 9 जागा भारतीय जनता पक्षाच्या निवडून आलेल्या आहेत. 3-3.5 महिन्यांच्या कालावधीवरती विधानसभेच्या निवडणुका येऊन ठेपलेल्या आहेत. जर महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा बीजेपीचा मुख्यमंत्री बनवायचा असेल, महायुतीचं सरकार सत्तेवरती आणायचं असेल तर अर्थातच देवेंद्र फडणवीस यांना पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणामध्ये लक्ष घालणं गरजेचं आहे आणि पश्चिम महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्षाचं संघटन कशा पद्धतीनं आणखी मजबूत होईल या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. कारण पश्चिम महाराष्ट्रामध्ये शरद पवार यांना या लोकसभा निवडणुकीत चांगलं यश मिळालेलं आहे. त्यामुळं एकंदरीत पश्चिम महाराष्ट्रात शरद पवारांची ताकद वाढलेली आहे. जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, एकंदरीत काँग्रेस पक्षाचा वारू किंवा विजयरथ हा पश्चिम महाराष्ट्रामध्ये रोखायचा असेल तर अर्थातच देवेंद्र फडणवीस यांना पश्चिम महाराष्ट्रातील भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ताकद द्यावी लागेल. त्यामुळं येणाऱ्या लोकसभा, येणाऱ्या विधानसभा निवडणूक असोत अथवा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक असोत, या निवडणुकांमध्ये पश्चिम महाराष्ट्रात ranjeetsingh naike nimbalkar यांची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे. आणि विशेष करून सातारा जिल्ह्यामध्ये सातारा लोकसभा मतदारसंघामधून छत्रपती उदयनराजे भोसले हे पहिल्यांदाच भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती निवडून आलेले आहेत. पश्चिम महाराष्ट्रात म्हणजे आणि विशेष करून सातारा जिल्ह्यात जो शरद पवार यांचा गड मानला जातो तिथं भारतीय जनता पक्षाचा खासदार निवडून येणं हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आपल्या एकंदरीत स्ट्रॅटेजीमध्ये विचार करायला लावणार आहे. त्यामुळे एकंदरीत ranjeetsingh naike nimbalkar यांचा पराभव झाला असला तरी सुद्धा येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असोत अथवा येणाऱ्या विधानसभा निवडणूक असोत त्यामध्ये ranjeetsingh naike nimbalkar यांची भूमिका ही महत्त्वाची असणार आहे. कारण ज्या पद्धतीनं गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी एकंदरीत खासदार म्हणून काम केलं किंवा भारतीय जनता पक्षातील नेत्यांशी त्यांचे जे सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत त्यामुळे कुठेतरी भारतीय जनता पक्षामध्ये त्यांचं महत्त्व हे चांगल्याच पद्धतीनं वाढल्याचं दिसत आहे. त्यामुळं आगामी काळात पक्ष संघटन असेल किंवा पक्ष संघटनेमध्ये राज्य पातळीवर असो अथवा राष्ट्रीय पातळीवरती असो त्यांना महत्त्वाची जबाबदारी देखील मिळू शकते. त्यामुळे अर्थातच ranjeetsingh naike nimbalkar यांचा जरी पराभव झाला असला तरी सुद्धा त्यांनी गेल्या 5 वर्षात जी विकास कामे केली आणि एकंदरीत भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते असोत अथवा भारतीय जनता पक्षाची वरिष्ठ नेते मंडळी असोत यांच्याशी ज्या पद्धतीनं त्यांचे सलोख्याचे राजकीय संबंध राहिले त्याचा चांगला फायदा येणाऱ्या भविष्यातील राजकारणात ranjeetsingh naike nimbalkar यांना होऊ शकतो. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.